आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद येथे सर्वज्ञ ज्वेलर्स, सोनेरी क्षणांचे सोनेरी नाते याचे उद्घाटन होत आहे. नवीन वास्तूत संपन्न होत आहे.
केला ना शेठ सोबत केला नाश्ता.
या नवीन वास्तूचे मालक, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब, आपण दुकानाचे प्रोप्रायटर आहात.
हो.
आपल्या दुकानाचं नाव आणि आपला परिचय द्यावा.
सर्वज्ञ ज्वेलर्स, सिल्लोडकर आहे आम्ही.
बर.
हो, आज ओपनिंग झालेली आहे.
कुठे ओपनिंग झाली आपली हे?
आळंद.
आळंद येथे.
हो.
ओके.
आमचे संदीप विस्पुते, मी सतीश विस्पुते, पूर्ण विस्पुते परिवार, आमचे घरचे मयुरी विस्पुते.
काय आहे? हो. आपल्याला ग्राहकांना काय हे द्यायचं आहे मेसेज?
ग्राहकांना हेच मेसेज द्यायचा आहे की बा आता 9160 चालू झालेलं आहे, चांगलं चांगलं हॉलमार्क वस्तू द्यावी, हेच आमचं गिरायकासाठी मार्गदर्शन आहे. बोला बंधू.
थोडं जोरानं बोलता येईल ना?
हा, जास्तीत जास्त गिरायकांना प्रतिसाद देऊ, जास्तीत जास्त सहकार्य करू, 9160चा माल देऊ, 22 कॅरेटचा होईपर्यंत, जितके होईपर्यंत तितकी सेवा करू आणि जास्तीत जास्त गिरायकांची सहकार्य करता येईल तितकं करता येईल.
दैनिक लोकफनच्या माध्यमानं आपण काय मेसेज देणार? दैनिक लोकफन न्यूजच्या माध्यमानं आपण जनतेला काय आवाहन करणार?
आवाहन करा बा, या आमची दुकान
हो, या बा, रेट वगैरे, मजूर वगैरे तुम्हाला व्यवस्थित लावण्यात येईल, सर्व डिस्काउंट काटून माल देण्यात येईल.
कोणत्या माध्यमानं बोलताय आपण? दैनिक लोकफनच्या माध्यमानं?
हो, हो.
हा, तर ते आपण बोला आपल्या तोंडानं.
बंद, तुम्ही या मधून या या.
या ठिकाणी आळंदी नगरीमध्ये नवीन आज सर्वज्ञ ज्वेलर्स उद्घाटन खूप थाटामाटात उत्साहात सादर झालेला आहे. तरी या दुकानाचे मालक श्री सतीश सेठ विठ्ठल सेठ विस्पुते, संदीप सेठ विठ्ठल सेठ विस्पुते तसेच विस्पुते परिवार सर्व आळंद जनतेस आवाहन करत आहेत की आज दैनिक लोकमत या लोकफन या माध्यमातून सर्वांना आवाहन करण्यात येते की सर्व जनतेने या ठिकाणी दर्जेदार दर्जेदार वस्तू आणि दर्जेदार जे सोने चांदी ज्या वस्तू असतील त्या आपल्याला चांगल्यात चांगल्या भावामध्ये, रेटमध्ये मिळेल. तरी सर्वांनी या ठिकाणी येऊन आपल्या सहकार्याची अपेक्षा व सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की आपण इथून येऊन लाभ घेण्यात यावा, ही नम्र विनंती.
बोला, बोला, बोला.
बोला, बोला, बस बस, आम्ही जास्त नाही म्हणा, एवढं ते शॉर्टमध्ये एवढं बोलून आमचे दोन शब्द संपवतो.